नमस्कार मित्रांनो, कालचा पण तुम्ही ब्लॉग बघितलात. मी आज पण भोगाव बीचलाच आहे आणि सकाळी सकाळीच मी आलो तिकडे बीचवरती, कारण सकाळचा मला इथे जो व्ह्यू आहे तो घ्यायचा होता आणि खूप छान आहे. पाठीमागे माझ्या देवबाग आहे, एकदम जवळ आहे देवबाग आहे आणि मी खूप सारे इकडचे व्ह्यू घेतलेत. मला खूप मजा वाटली एकदम सकाळ सकाळ आल्यानंतर. वातावरण खूप छान होतं सकाळचं. आणि तुम्ही इथे पाठीमागे बघताय माझ्या सगळे दगड आहेत आणि त्याच्यावरती पण मी गेलो होतो, त्याचे पण व्हिडिओ मी केले, तुम्हाला दाखवतो. तिथे कालवं होती, मासे पण थोडे बघायला मिळाले. आणि माझ्या पाठीमागे बघा तिथे दगड आहेत रंगीबेरंगी, ते पण तुम्हाला मी दाखवणार व्हिडिओमध्ये. तर चला बघूया काय काय व्ह्यू होतात इथे.
मित्रांनो, भोगवे बीचवरती जो मी आलो आहे तो एकदम सकाळी सकाळी आलो आहे, त्याच्यामुळे ओहोट भरतीचं आता टाईम सुरू झाला आहे. ज्यावेळेला आम्ही काल आलो होतो तेव्हा पूर्ण स सर्व जिथे दगड होते ते पूर्ण सर्व मोकळे होते आणि आज सकाळी बघतोय तर पूर्ण वर बऱ्यापैकी पाणी आलं आहे, तरी पण मी त्या दगडांवरती आलो आहे आता. आणि मला समुद्रावरती खूप आवडतं, म्हणून सकाळी सकाळी उठल्यानंतर मी खाली आलो आहे समुद्रावरती, कारण आम्ही आज पण वरती राहिलो होतो, काल आम्ही खाली होतो, तर आलो इकडे.
आणि हे
तर समोर तुम्हाला दिसतं ते देवबागचं टोक आहे इकडचं. देवबागला जायचं असेल तर इथून एकदम जवळ आहे बोटीने, तर तिथे पण थोड्या वेळाने आम्ही जाणार आहेत. घरी जाऊन नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर मग देवबागला जाणार आहेत बोटीने. आणि गाडीने पण जायचं पण खूप लांब आहे, तिथून फिरून जावं लागतं, तर आम्ही बोटीने जाणार आहेत. मित्रांनो, इथे तुम्हाला बघ बघायला मिळते बघा, दगड जो आहे इकडचा सगळा दगड जांबाच आहे. आणि समोर बघा खूप छान असा सूर्य आता वरती आला आहे, कारण मला येऊन बराच वेळ झाला आहे समुद्राच्या किनाऱ्यावरती, त्याच्यामुळे सूर्य वरती आला आहे. मी आलो तेव्हा सूर्य वरती आला नव्हता, पण आता बऱ्यापैकी तो वरती आला आहे आणि खूप छान पण दिसतोय. हा जो किनारा आहे तो खूप स्वच्छ आणि साफ आहे, मस्त आहे. असं वाटतं की जाऊच नाही. आणि जे इकडे दगड आहेत त्या दगडावरती पूर्ण कालवं आहेत, त्यांना खूप टोकं असतात. तुम्ही कोकणातले समुद्रकिनारे वगैरे राहणारे असेल तर तुम्हाला नक्की माहीत असणार की कालवं जे असतात ते खूप टो टोकदार असतात, त्याच्यावरती आपण चाललो तर पायांना वगैरे लागतं ते आणि रक्त येऊ शकतं. तर इथे आलं तर सांभाळून. भरती आली आणि दगडांची थोडी थोडी टोकं आहेत ती फक्त वरती आपल्याला दिसत आहेत. तर मी तुम्हाला कालवं पण दाखवणार आहे जवळून, तर ती आपण बघूयाच. पण त्याआधी मित्रांनो, इथला जो व्ह्यू आहे ना सकाळचा, तो मला खूप आवडला, खूप छान वाटलं आल्यानंतर. हे तुम्हाला पहिले सांगायचं होतं.
आणि तुम्हाला पण कसं वाटते बघा व्ह्यूज आता आहे सकाळचा. आपण जास्त करून संध्याकाळचाच समुद्र पाहतो, सूर्यास्त पाहतो, तो खूप छान वाटतो. मला सकाळचाही इथला जो इथलं जे वातावरण आहे समुद्रकिनाऱ्यावरचं, या बीचवरचं, म्हणजे कोकणातले सगळेच बीच खूप छान आहेत, त्याप्रमाणे हा पण एक जो बीच आहे तो खूप छान आहे. तर खूप छान वाटलं सकाळचं जे, कारण आम्ही जास्त करून सकाळच्या ऐवजी संध्याकाळीच समुद्रकिनाऱ्यावरती असतो मित्रांनो. तर आज मी सकाळी सकाळी आहे तर खूप छान वाटते. पाणी येतंय जातंय, पाण्याचा आवाज खूप छान, एकंदरीत मस मन असं प्रसन्न झालं आहे तो सूर्य उगवता बघताना. तर खूप छान वाटतंय मित्रांनो. तुम्हाला पण कसं वाटतंय ते मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे समोर भरपूर रिसॉर्ट वगैरे आहेत, खूप छान आहेत. गाव आहे, एवढं पण डेव्हलप नाही आहे, पण रिसॉर्ट वगैरे खूप आहेत, कारण बीच आहेत तर पर्यटक लोक खूप इकडे येतात. मी आणि माझा भाऊ आलो होतो इथे खाली सकाळी सकाळीच, तो पण बोला जाऊया. तर मित्रांनो इथे मला मासे पण दिसतात छोटे छोटे. छोटे मासे खूप आहेत, पिल्लं आहेत ती माशांची, पण त्याच्याबरोबर ना वेगळ्या प्रकारचे पण मासे आहेत, रंगीत येलो कलरचे वगैरे. तो आता मोबाईलमध्ये तेवढंसं ते नीट दिसत नाही आहे. त्यांच्या अंगावरती पट्टे पण आहेत. मला जर दाखवता आलं तर तुम्हाला मी नक्कीच दाखवतो मित्रांनो. त्याआधी इकडे बघा, ही कालवा आहेत चिकटलेली, यांना खूप टोकं असतात आणि ते खूप मजबूत असतं आणि ह्याच्यातलं जे मांस आहे ते फोडून काढलं जातं. तर ती जी कालवा आहेत ती पाण्यामध्ये पण इकडे आहेत आणि बाहेरच्या सुक्या जागेवरती पण मला बघायला मिळतात. इथे पण एक मला खेकडा बघायला भेटला बघा मित्रांनो, वेगळाच आहे, रंग पण वेगळा आहे त्याचा आणि खूप छान दिसतो दिसायला. तर मला दिसला इथे, तर म्हटलं तुम्हाला दाखवावा तो. तर तुम्ही असा खेकडा कधी पाहिला काय मला कमेंट करून सांगा मित्रांनो. असो, तर आता हे इथे जे तुम्हाला बघायला मिळतंय ते सर्व कालवच आहेत सर्व. मी तुम्हाला जवळून दाखवतोय, बघा एकत्र मी एकदम क्लिअर करून दाखवतोय. तर ही सर्व जे आहेत ना इकडे कालवं आहेत आणि त्याच्यामध्ये काहींमध्येच फक्त कालवं आहेत, बाकीचे सर्व सुके आहेत, म्हणजे त्यातून निघून पण जातात. ॲक्च्युली मला माहीत नाही ते कसं असं, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. पण त्याच्यामध्ये कमीत कमी मांस आहे, म्हणजे थोडेफारच आहेत, जे बाकी आहेत ते सगळे कडक वगैरे आहेत तिथे. इकडे पण मासे वगैरे बरेचसे आहेत, तुम्हाला ते वाळूवरती दिसेल बघा, हे बघा सगळे पिल्लं आहेत ती माशांची, जशी लाट येते ना तसे ते मागे पुढे मागे पुढे हलत आहेत. खूप छान वाटते बघायला आणि म्हणूनच मी त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी केला आहे. त्याचबरोबर इथे दुसरे पण तुम्हाला आता म्हटलं पिवळ्या कलरचे आणि पट्टे पट्टे असणारे मासे ते पण इथे आहेत. तुम्हाला दिसतंय का बघा, मी झूम करतोय, पण मला वाटतं ते दिसणार नाहीत, कारण का ते पाणी हलतंय पण आणि लाईटच्या इफेक्टमध्ये ते दिसत नाही आहे.
इथला निसर्ग खूप छान भ आहे. त्याचबरोबर इथे आता भरतीचं पाणी वरती आलं आहे आणि मगाशी मी आलो होतो तेव्हा खूप कमी होतं, आता थोडं वरती आलं आहे. समोर पर्यटकांची बोट आहे, खूप पर्यटक आलेत मित्रांनो इकडे. सर्वत्र तुम्हाला पर्यटकच आता बघायला मिळतील. चला तर मित्रांनो, थोडा इथला व्ह्यू घेऊया आणि फोटो वगैरे काढूया. मित्रांनो, किनाऱ्यावरती खूप काय काय बघायला मिळतं. जसं की आता इथे तुम्हाला एक होल बघायला मिळतो बघा. तो जो होल आहे तो इथल्या एका खेकड्याने काढला आहे. छोटे खेकडे असतात बघा किनाऱ्यावरती. तुम्ही ज्या वेळेला किनाऱ्यावरती चालत असता तेव्हा तुम्हाला नक्कीच असे खेकडे तुम्हाला बघायला मिळतील मित्रांनो. तर त्याच खेकड्याने हे होल काढलं आहे आणि ते खूप मस्त नक्षी पण काढतात किनाऱ्यावरती. तुम्ही वाळूवरती अशी नक्षी काढताना नक्की मित्रांनो पाहिलं असणार त्यांना. मोता इकडचे जे बीच आहेत वेंगुर्ला साईडचे वगैरे, त्या ठिकाणी खूप रंगीबेरंगी दगड आपल्याला पाहायला मिळतात. जसं की आता तुम्हाला मी दाखवतो इकडे खूप छान डिझाईनमध्ये आणि खूप छान रंगीबेरंगी दगड इथे खूप सारे आहेत, तुम्हाला बघायला भेटतात बघा. त्यांची डिझाईन बघा किती छान आहे आणि समोरून तर खूप छान बघायला मिळतात. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघताय. तर इथे तुम्ही जेव्हा याल तेव्हा खूपच छान इथली जे नक्षीकाम त्या दगडावरचं, त्यांचा रंग एकदम असं मन वे मनाला वेड लावतो असा तो कलर आणि त्यांची ती डिझाईन आहे खूप छान. इथले जे दगड आहेत ते इथे बघायला मिळतील. एखाद्या इंग्लिश पिक्चरमध्ये जसं शूटिंग असतं त्याप्रमाणे इथले दगड आहेत. तर कसे वाटले दगड बघा. इकडे आलात तर नक्कीच तुम्ही या बीचला मित्रांनो भेट द्या. बघा तुम्हाला दाखवतो मी इथे कसे आहेत दगड बघा.
मित्रांनो, इकडे फिरायला आल्यानंतर अशा बोट आपल्याला मिळून जातात फिरण्यासाठी. तर समोर जो दिसतोय तो बीच भाग जो आहे हिरवं थोडं दिसतंय तो देवबाग आहे आणि तिकडेच आम्ही जाणार आहोत. ते समोर जे मंदिर दिसतंय त्या मंदिरामध्ये जायचं आहे आम्हाला. तर थोड्या वेळाने आम्ही घरी जाऊन नाश्ता वगैरे करून जाणार आहे. तर इथे एक बीच आहे ना, त्या बीचवरती बघा जाळं पण टाकलेलं तुम्हाला इथं पाहायला मिळालं. खूप छान क्लीन असा बीच आहे, खूप मस्त वाटतंय. इथल्या वाळूकडे बघून म्हणजे एकदम अजिबात कचरा नाही असा अशी जी वाळू आहे, तर खूप मस्त वाटते. तर इथे एक रिसॉर्ट पण आहे आतमध्ये, तिथे मी जात नाही, पण गेलो असतो तर नक्कीच तुम्हाला दाखवलं असतं, पण मग आता लवकर घरी जायचं आहे.
तर मित्रांनो आता चाललो आहे घरी.
परत जायचं थोडं फिरायला, तर मग घरी जाऊन नाश्ता करून मग परत येणार फिरायला. तर तिथे बघता तुम्ही आता भरती आली आहे आणि पाणी कसं वरती येतं बघा. कारण आम्ही जेव्हा काल काल आलो होतो, काल तुम्ही व्हिडिओ बघितला तेव्हा पाणी पूर्ण आतमध्ये होतं आणि इकडे हे पूर्ण जांभळ्या दगडाचे तुकडे आहेत, झिजलेत पूर्ण. आणि चाललोय घरी. जाताना इथे एक मध्ये बाग आहे नारळाची, ती पण आपण बघणार आहोत मित्रांनो.
मित्रांनो, इकडे एक भेंडीचं झाड आहे बघा. भेंडीचं झाड कोकणामध्ये असतातच, त्याला फळं येतात अशी, तुम्ही नक्कीच पाहिलं असणार. खूप छान फळं आहेत त्याची दिसायला. त्याचा उपयोग काय करतात मला नाही माहिती, पण इथे जी फुलं आहेत ना ती खूप छान दिसतात बघा. गुलाबी कलरची फुलं आहेत, अजून ती फुलली नाहीत. मी सकाळी लवकर आलो आहे त्याच्यामुळे तिची फुलं जी आहेत ती फुललेली नाहीत, तर ती फुलतील इकडे. तर इथे त्याचं खूप मोठं एक झाड आहे. जो छोटा खेकडा असतो ना तो इथे आहे, तो मी पकडायचा प्रयत्न करतोय पण तो मला मिळाला नाही आहे.
गेला. तर मित्रांनो मी आता आलोय समुद्रावरून आतमध्ये बागेमध्ये नारळाच्या, इथूनच वाट आहे मधून घरी जायला. तर चाललोय आणि तुम्ही पाठीमागे सगळं बघताय नारळ आहेत आणि पोपळीची झाडं आहेत. हे असं पाणी सोडलेलं आहे पूर्ण, सर्वत्र पाणी आहे, त्याच्यामुळे नारळाला तर खूप पाणी लागतं. खूप सारं पाणी आहे इथे. आणि तिकडे नारळाची होती, आता इथे पोपळीची झाडं आहेत बघा. पाठीमागे तुम्हाला बघायला मिळतील माझ्या, पूर्ण पोपळीची झाडं आहेत. आणि ते एक विहीर पण आहे, दाखवतो थांबा.
विहीर दाखवतो तुम्हाला, पण त्या इथे पोपळीची झाडं बघा किती उंच उंच पोपळी झाडं आहेत, नारळांची झाडं आहेत, खूप उंचच्या उंच वाढलेली अशी इथे आपल्याला ही झाडं बघायला मिळतील. आणि त्याच्या खाली जे वातावरण आहे ते खूप छान आहे. तर तुम्हाला आता म्हटलं जी विहीर ती इथे आहे बघा. इकडे पण विहीर आहे आणि समोर पण विहीर आहे, दोन्ही पण पाण्यांमध्ये फरक आहे. आता कशामुळे आहे तो नाही मला माहिती, तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर इकडचं जे पाणी आहे ते थोडं निळसर वाटते आणि समोरचं जे पाणी आहे ते थोडं हिरवं वाटते. नारळाच्या बागेमध्ये, पोपळांच्या बागेमध्ये फिरायला खूप मस्त वाटतं, आवडतं. फोटो पण काढायला खूप छान असा जागा आहे इथे. आम्ही थोडं फिरतो इथे, त्याचबरोबर फोटो पण काढणार आहोत मित्रांनो. त्याआधी मला इथे एक नारळाचं झाड दिसलं आहे बघा, कसं आहे ते तुम तुम्हाला दाखवतो मी. त्याला जी मुळं आहेत ती अर्ध्याच्या वरती आलेत बघा. इथे खूप सारी झाड अर्ध खाली आहे आणि <laughs> अर्धी जी मुळं आहेत ती त्याला वरती आली आहेत. थोडं वेगळं वाटलं म्हणून तुम्हाला मी दाखवतोय. असं आहे ते झाड आणि वरती खूप लांबपर्यंत गेलं आहे बघा, किती उंच गेलं आहे. खूप नारळ पण त्याच्यावरती आहेत. तसं पण सगळ्याच नारळांच्या झाडावरती खूप सारी नारळ आणि सगळ्याच पोपळीच्या झाडावरती खूप सारी पोपळी बेडे जे आहेत ते इथे धरलेले मला बघायला मिळत आहेत. जी वाट आहे ती अगदी मधूनच ह्या बागेच्या अगदी मधूनच चालली आहे. या बागेतली जी जागा आहे ना ती खूप छान, मला खूप आवडली आहे. तर मी त्या बागेमध्ये थोडं फिरतोय आणि फिरताना तुम्हाला पण ती थोडी बाग दाखवतोय. चला तर मग आपण थोडी जाता जाता वा बाग जी आहे ती बघूया. मित्रांनो, इकडे नारळांच्या झाडाखाली बरेचसे नारळ पडले होते, तर तुम्हाला दाखवतो. इथे एक नारळ मला पडलेला इथे दिसतोय बघा जवळ तुमच्या, खूप आहेत पडलेले असे इकडे. आणि त्याचबरोबर सुपारीच्या सुपाऱ्या पण आहेत, जे बेडे त्याला म्हणतो आपण, ते पण इथे खूप सारे पडलेत. आणि जे पडलेले सुपारी आहेत त्या रुजलेले पण इथे छोटी छोटी झाडं आहेत बघा, बरेचसे बरीच झाडं इथे सुपारीची वगैरे नारळाची छोटी वगैरे बघायला मिळतील. इकडे पण जो नारळ आहे त्याच्या त्याला पण बघा कसे मुळं फुटलेत वरती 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 खूप अशी त्याला बऱ्याच ठिकाणी मुळं अशी फुटलेली इथे बघायला मिळतात. मला हे पण एक थोडं वेगळं झाड वाटलं म्हणून तुम्हाला दाखवतोय. आणि ते अगदी पूर्ण वाकडं वाकडं गेले लांबपर्यंत, पूर्ण वाकडं आहे ते. तर मित्रांनो, इकडच्या जो बागा बागायतदार आहे त्याने इथे पोपळीवरती मिरवेल पण लावली आहे, म्हणजे काळी मिरी, काळी मिरीची पण झाडं लावली आहेत आणि त्याला पण खूप साऱ्या काळ्या मिऱ्या इथे आलेल्या तुम्हाला बघायला मिळतील. अजून त्या तयार व्हायच्या आहेत, तुम्हाला मी जवळून दाखवतोय बघा. मोठमोठ्या शेंगा आहेत, अजून तर तयार व्हायला बाकी थोडा वेळ आहे, म्हणजे आपल्या घरी पण आहेत. मला मिर काळी मिरीबद्दल थोडं माहिती आहे. त्याचबरोबर मित्रांनो इकडे पानवेल सुद्धा आहे, तुम्हाला मी जवळ जवळून दाखवतो पान. आपण जे पान खातो, खायचं जे पान आहे ते पण इथे आहे. मिरच्यांची पण झाडं आहेत, पानवेल पण नारळांच्या झाडावरतीच लावली आहे, ती पण खूप छान अशी झाली इथे बघा. इथे एकदम कोवळी कोवळी पानं आहेत, खूप पसरली जमिनीवरती पण, त्याला पण पाणी भरपूर लागतं. तर एकंदरीत इथे पानवेल वगैरे असं बरंच आंतरपिकं घेतलेत. तुम्हाला वरती मोठमोठे घट दिसतात बघा सुपारीचे, खूप सुपाऱ्या आहेत, नारळ आहेत, खूप मजा आली. चला आता आम्ही चाललो आहे घरी. तर जाता जाता तुम्हाला मी थोडं दाखवतो इकडचं तिकडचं, तर बघूया आता. मित्रांनो, मी आता आलो आहे वाटेमध्ये असणारं एक ब्राह्मण मंदिर आहे, ब्राह्मण देवाचं मंदिर आहे, तिथं आलो आहे. मी गाडी तिथेच पार्क केली होती, कारण तिथून खाली समुद्रावरती जाताना गाडी नेऊ शकत नाही. तर मंदिराच्या समोरच मी गाडी पार्क केली होती आणि मंदिर बंद आहे, तर मी तुम्हाला बाहेरून दाखवतो आहे. खूप सावलीमध्ये आहे, खूप एकांत आहे, अजिबात आवाज नाही आहे कसला, फक्त पक्ष्यांचा आवाज मित्रांनो इथे मला येतो आहे. पाठीमागे एक थोडंसं छोटंसं तळं आहे, आत्ता पाणी कमी आहे त्याच्यामध्ये, पण पाणी वाहतं आहे. त्याचा रंग अगदी वेगळा आहे, पिवळ्या कलरमध्ये पाणी आहे. असं का आहे ते नाही माहिती मला, पण थोडं वेगळं वाटलं इकडे. असो, तुम्हाला मी दाखवतो आजूबाजूचा परिसर मंदिराचा.
तर मित्रांनो, आम्ही बीचवरती जाऊन आलो, त्याच्यानंतर नारळाच्या बागेत पण जाऊन आलो. इथून रस्ता खाली गेला बीचवरती आणि त्या बागेमध्ये पण. तर खूप बाग आहे तिकडे, पण त्या बागेतून वाट होती म्हणून मी व्हिडिओ केला केला तुम्हाला दाखवायला. तर इथे आता आलो आहे आम्ही. मी गाडी इकडे पाठीमागे पार्क केले, कारण इथपर्यंतच गाडी येत होती, कारण खाली थोडा रस्ता कच्चा होता आणि स्लिपरी, म्हणजे गाडी फिरली चाकं गोल गोल गोल, त्याच्यामुळे मी खाली गाडी नेली नाही आणि इथेच ठेवले. इथे गाडी आणखी मी पार्क केली बघा. तर आता मी आलो तर घरी चाललो आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे सकाळ सकाळचा समुद्रावरचा, तो कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही जर का नवीन असाल तर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करायला लागणार नक्कीच, तर ते सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.